की पक्ष बदलायचा, लोकसभा लढवायची, पक्ष बदलायचा, इकडे आता त्यांना कुठल्या पक्षात आहे हा खरं तर प्रश्न विचारला पाहिजे अर्चनाताई पाटलांना. लोकसभेला त्यांनी उडी मारली घड्याळाकडनं आणि जाहीर सगळ्या राज्याच्या माध्यमांना सांगितलं की माझा पती, माझे मिस्टर भाजपचे आहेत आणि मी कशाला राष्ट्रवादी वाढू, तरी सुद्धा त्या तिकिटावर त्या उभ्या राहिल्या. आणि आता त्या कुठल्या पक्षात आहेत, कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार आहेत त्यांनी ती क्लिअर करावं. सारखं पक्ष बदलून सगळे पक्ष आपल्या दावणीला बांधलेत असं वागणाऱ्या लोकांच्या मानसिकतेच्या विरोधात ही निवडणूक आहे. आणि सगळ्याच पक्षात राहून लोकसभा लढवायची, एकाने विधानसभा लढवायची, एकाने परत उपाध्यक्ष होतं, परत अध्यक्ष होण्यासाठी सामान्य जनतेसाठी
मर्ज होणार असं काय आहे का?
आताच नको, जरा फॉर्म भरतो, तुतारीकडून फॉर्म भरतो.
बाईट करू की त्याच्यावरती उमेदवार लढणार म्हणून करू, लढणार म्हणून करू, राष्ट्रवादी करू विषय उमेदवार लढणार म्हणून करू.
नाही नाही, मर्जिंगवर. हा.
फॉर्म भरणार आणि तुमच्या प्रतिस्पर्धी अर्चना ताई असणार आहे. कशी असणार आहे लढत?
मी माझं गाव तेर आहे, माझं जन्मगाव, माझी शाळा, माझं शिक्षण, माझे सर्व तेरकर. आणि सामान्य जनतेची इच्छा आहे की घराणेशाहीच्या विरोधात एक सामान्य उमेदवार असला पाहिजे. आणि लोकांच्या आग्रहाखातर मी निवडणूक तेर गटातून लढवणार आहे, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव. लोकांचा आग्रह आहे, मी गेली 1.5-2 महिना मतदारसंघात फिरते, लोकांचं म्हणणं आहे की एवढी वर्ष सगळ्याच पक्षात राहून लोकसभा लढवायची, एकाने विधानसभा लढवायची, एकाने परत उपाध्यक्ष होतं, परत अध्यक्ष होण्यासाठी सामान्य जनतेसाठी विकास काय, ज्याच्यासाठी निवडणुका असतात, लोकशाही टिकवण्यासाठी, लोकांचा विकास करण्यासाठी, त्याचं मात्र कुठलंही अवाक्षर त्या आमच्या तेर गटात नाहीये अशी लोकांची भावना आहे. आणि सारखं पक्ष बदलून सगळे पक्ष आपल्या दावणीला बांधलेत असं वागणाऱ्या लोकांच्या मानसिकतेच्या विरोधात ही निवडणूक आहे. आणि मला क्लिअर करायचंय, ही निवडणूक मी कोणावरही अन्याय करण्यासाठी लढवत नाही. जिल्हा परिषद अध्यक्षपद हे ओपन महिला राखीव आहे, तर मी आज डिक्लेअर करून टाकते अतिशय जबाबदारीने, मी त्या पदाची दावेदार नाही. माझं असं मत आहे की एखाद्या सामान्य महिलेला, एखाद्या सामान्य गृहिणीला तिथं ते पद मिळालं पाहिजे. परंतु तेरमध्ये जी ठोकशाही गेली कितीतरी वर्ष चालू आहे, माननीय समोरच्या कॅन्डिडेटचं तुम्ही नाव सांगितलं की पक्ष बदलायचा, लोकसभा लढवायची, पक्ष बदलायचा, इकडे आता त्यांना कुठल्या पक्षात आहे हा खरं तर प्रश्न विचारला पाहिजे अर्चनाताई पाटलांना. लोकसभेला त्यांनी उडी मारली घड्याळाकडनं आणि जाहीर सगळ्या राज्याच्या माध्यमांना सांगितलं की माझा पती, माझे मिस्टर भाजपचे आहेत आणि मी कशाला राष्ट्रवादी वाढू, तरी सुद्धा त्या तिकिटावर त्या उभ्या राहिल्या. आणि आता त्या कुठल्या पक्षात आहेत, कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार आहेत त्यांनी ती क्लिअर करावं. मी निवडणूक लोकशाहीसाठी लढवते, कुठलंही पद मला नको आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदाची मी दावेदार नाही. तिथे एक सामान्य गृहिणी थांबली पाहिजे आणि त्याला पहिली स्वाक्षरी सक्षणा सलगरची असेल, हेच त्या म्हणू शकतात का? हा माझा चॅलेंज आहे. त्यांचा बाईट घ्या आणि विचारा, त्यांना विचारा की तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दावा सोडताय का? त्या सोडणार नाहीत. तसं असेल तर रिंगणात उतरा.